नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
तळा येथील ज्येष्ठ पत्रकार श्री पुरुषोत्तम मुळे यांना दैनिक रायगडचा आवाज या वृत्तपत्राचा उत्कृष्ट पत्रकार आणि सुंदर लेखनाचा पुरस्कार नुकताच प्रदान करण्यात आलाय. माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजीव साबळे, माणगाव नगरीचे माजी नगराध्यक्ष श्री ज्ञानदेव पवार, डॉक्टर रहाटविलकर, माणगावच्या माजी सभापती सौ बक्कम, नगरसेवक, शासकीय पदाधिकारी, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, दैनिक रायगडचा आवाज ग्रुपचे सर्व सदस्य आणि नागरिकांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. श्री पुरुषोत्तम मुळे गेले 44 वर्ष पत्रकार क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत आहेत. या क्षेत्रातील दैनिक रायगड टाइम्स, दैनिक कृषीवल, रायगड जिल्हा मराठी पत्रकार संघाचा पुरस्कार, रायगड भूषण, ग्राम स्वच्छताचा राज्य शासनाचा पुरस्कार यासह अन्य सामाजिक संस्था असे जवळपास 60-65 पुरस्कार मिळवले आहेत. त्यांचं सामाजिक क्षेत्रात भरीव काम आहे. तळा शिंपी समाजाचे विश्वस्त म्हणून कार्यरत आहेत. तर नामदेव समाजोन्नती परिषदेचे कोकण विभागाचे माजी उपाध्यक्ष म्हणून खूप सुंदर काम केलं आहे. तसेच शिक्षण क्षेत्रात त्यांनी 25 ते 30 वर्षांपासून कार्यरत आहेत. तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष, सायन्स महाविद्यालयात संचालक, वेदक इंजिनिअरिंग कॉलेज संचालक, डॉक्टर प्रभाकर महादेव जोशी प्रशाळेचे माजी चेअरमन अशा विविध संस्थांवर काम करत असताना कोकण मराठी साहित्य परिषद तळा शाखा संस्थापक म्हणूनही ते आपल्या सेवेचा गाढा अविरत सुरू ठेवला आहे. त्यांनी साहित्य क्षेत्रातही काम केलं आहे. त्यांचे माळरान, जीवनवेल आणि चाफ्याचं फूल असे 3 कथासंग्रह प्रसिद्ध झाले आहेत. अशा बहुआयामी व्यक्तिमत्वास रायगडचा आवाज या वृत्तपत्राचा पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. त्यांना पुढील वाटचालीस अनेक शुभेच्छा.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.